मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कोणाला काय समस्या असेल, जसं की वाऱ्याविषयी समस्या असो, गुरूंविषयी समस्या असो, गेनमाळेविषयी समस्या असो, भूताख्याताविषयी समस्या असो, जादूटोण्याविषयी संबंधी असो, श्रद्धा काय आहे किंवा ह्याच्या पलीकडे अंधश्रद्धा काय आहे, योग्य मार्गदर्शन करण्याचं काम हे शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असते, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्हाला कुठलीही शंका असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेला आहे, तर आटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बायंगी विषयी, म्हणजेच बायंगी चेडा कुठे मिळेल, बायंगी भूताची किंमत काय आहे व त्याची पूजा कशी करावी जेणेकरून तो प्रसन्न झाला पाहिजे व त्याला सिद्धी प्राप्त त्याची कशी करावी, हे आज मी या टॉपिकमध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मंत्रही देणार आहे मित्रांनो, पण ते मंत्र तुम्हाला व्हिडिओच्या मी लास्टला देणार आहे, कारण तुम्ही मधून व्हिडिओ पळून जाता, न बघता व्हिडिओ तुम्ही जाता आणि काही कमेंट करता, त्याच्याबद्दल व्हिडिओ तुम्हाला हा संपूर्ण स्टेप बाय स्टेप हा व्हिडिओ तुम्हाला बघावा लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला बायंगी चेड्याविषयी आज टोटली खरी माहिती हे भेटून जाणार आहे. बायंगी विषयी मी तुम्हाला प्रथम हा पहिला व्हिडिओ आपला बनवून झालेला आहे, पण बायंगी भूत हा कुठं भेटेल, किती किमतीला भेटेल, हे मी त्या विषयावर आज छेडणार आहे आणि पूजा कशी करायची आणि मंत्र कशी, त्याला सिद्धी कशी प्राप्त करून घ्यायची, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, प्रथम आपण जाणून घेऊया की बायंगी भूताविषयी थोडक्यात माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो, तर तुम्ही नीट चित्तेने ऐकून घेतली तर तुम्हाला हे समजून. मित्रांनो, बायंगी भूत किंवा वांग्या भूत हे तर तुम्हाला माहीतच आहे, यालाच बायंगी प्रकार म्हणतात. बायंगी म्हणजे अशी अतिकृती शक्ती जी तुम्हाला धन, वैभव, कीर्ती मिळवून देऊ, सुवर्ण काळ आणून देण्यासाठी मदत करते आणि ते देखील तुमच्या शेजारच्या हिश्श्यातलं आणि खिशातलं आणून. थोडक्यात सांगायचं की बायंगी म्हणजे एक असं भूत जे तुमच्या शेजारच्या वाईटाचं धन तुम्हाला आणून देत असतं, तुम्हाला अधिक अधिक श्रीमंत आणि शेजाऱ्यांना अधिक अधिक गरिबी बनवण्याचं कार्य करत असतं. मग पुढचा कितीही बलवान असू दे, ताकदवर असू दे किंवा त्याच्याकडे धन दौलत पैसा शौर्य आनंद असू दे, ते आनंद ते पैसा तो कशाही परिस्थितीत तुम्हाला आणून देत असतो. हे कसल्याही स्वरूपात, जर तुम्ही बिझनेस टाकला असेल बिझनेसच्या स्वरूपात आणून देऊ शकतो व कुठेही त्याचं नुकसान होऊन तुम्हाला त्याच्या हिश्श्याचं जेवढं सौंदर्य आहे, त्याच्या हिश्श्याचा जेवढा पैसा आहे, त्याच्या हिश्श्याचं जे वाढून ठेवलेलं काय चांगली व वाईट शक्ती, ते तुम्हाला वाईट शक्ती तुमची त्यांना देते आणि चांगली शक्ती शेजाऱ्याची तुम्हाला आणून देत असतं. हे बायंगी भूत मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. मग आता तो पैसा असो, आनंद असो, शौर्य असो, ताकद असो, बरकत असो व जास्तीत जास्त श्रीमंत करण्याचं काम हे बायंगी भूत तुम्हाला करत असतं. मग मित्रांनो, हे बायंगी भूत म्हणजेच काय, हे कुठं भेटेल? तर बायंगी भूत मित्रांनो कोकण भागातून ओरिजिनल तुम्हाला हे भूत भेटतं. आता काही लोक असे पण असतात मित्रांनो, पैशापोटी तुम्हाला कुठलाही प्रकारचा नारळ देतात आणि म्हणतात हे बायंगी चेड्या त्याचे लाख रुपये ते 2 लाख रुपये पण असे मोजतात. काय काय लोक त्याला 20,000 मध्ये पण देतात, काय काय लोक याला 30,000 मध्ये पण देतात. पण कोकणातली एक परंपरा होती मित्रांनो, ज्या काळामध्ये आपण छोटे होतो, म्हणजे आपले आई वडील बी छोटे होते, त्या काळापासून बायंगी भूत हा खूप चर्चेत होता. ते काही जणांनाच माहीत होता, म्हणून काही लोक कोकणातून आणून ते घरी पुजायची आणि ते खूप असे श्रीमंती पण झाले, अशी त्यांची बोली भाषा आहे मित्रांनो. कारण जेव्हा मला कॉल येतात ते स्वतःहून मला सांगतात, म्हणून हे मी तुम्हाला एकांचे अनुभव शेअर करतोय व एखाद्याला ह्याचं सत्य जे घडून आलेलं आहे ते सत्य मी तुमच्या पुढे मांडतोय, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे कोकण भागातलं असं भूत देतात जेणेकरून एक भटकलेला आत्मा असतो, त्या आत्मा त्याच्यामध्ये कैद केला जातो. त्याला कालावधी असते, जर तुला हे काम करायचं त्या कामासाठी त्याला सिद्ध केला जातो, ते काम त्याला सांगितलं जातं. एखाद्याला श्रीमंती बनवायचं असेल, एखाद्याला भिकारी बनवायचं असेल, हे असताना मित्रांनो हे उग्र चेडा म्हणतात त्याला, उग्र भूत, जेणेकरून हे फक्त भटकत असतो आणि भटकून जेवढंही सौंदर्य म्हणजेच की पैसा पाणी धन दौलत हे तुम्हाला आणून देत असतो. जर तुमचा कुठला बिझनेस असेल, हे कार्य हे वेगळ्या पद्धतीने करतो. म्हणजे हे बायंग भूत जेवढा शांत आहे तेवढा उग्र पण आहे मित्रांनो. हे कोकण भागामध्ये आता बरेच लोक देतात, पण ओरिजिनल कुणीही देत नाही. मी अजूनही म्हणतो, ह्याच्यासाठी मला बार बार कॉल कुणीही करू नका, ओरिजिनल कुठं भेटेल. तर मित्रांनो ओरिजिनल कोकण भागामध्ये भेटतं, पण ते आता 100% मधनं फक्त 3% लोक असे राहिलेले आहेत. ते पण कसे म्हातारे कुतारे जे त्यांची परंपरा चालून आलेले आहे तेच लोक हे तुम्हाला सिद्ध करून देऊ शकतात. नाहीतर आज फक्त तिथला बाजार मांडलेला आहे, कोणी कुठल्याही किमतीमध्ये तुम्हाला देतं आणि फसवण्याचं काम करतं. मित्रांनो बायंगी भूत हे खूप डेंजर आहे, एक भूताचा प्रकार आहे. तुम्ही एका भूताला कैद करता, ते तुम्हाला शक्ती सांभाळती पण आली पाहिजे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. उगा घ्यायचं म्हणून घ्यायचं व जिभेला लावून टाळा लावायचं, आणायचं घरामध्ये, ते जाता जाता तुमचं नुकसानही करून जातं. आणि कुणीही असं करू नका मित्रांनो, त्याचे साईड इफेक्ट व ते चांगलं आहे का नाही त्याची पडताळणी करूनच घ्यावी. पण बायंगी भूत देणारे फक्त 3% लोक आहेत, जे की आता तेही देत नसतील, अन्यथा आहे मित्रांनो, कारण आता ते ओरिजिनल कुणीही देत नाही. ते कोकण भागातून त्याचं येणं आहे, मेन ते कोकण ठाण्यातलंच आहे. बायंगी भूत हे फक्त कोकण भागामध्ये मिळतं. आता ह्याची किंमत काय आहे, तर ह्या किती किमतीनं भेटतं, तर मित्रांनो ह्याची किंमत लाख रुपयापासून ते 3 लाख पर्यंत ह्याची ओरिजिनल किंमत आहे. सांगायला गेलं तर काही लोकांनी ओरिजिनल असे बायंगी घेऊन आले होते, त्यांचे मला त्यांनी अनुभव जेव्हा शेअर केले तर मला तेव्हा कळून आले की बाबा हे चेडा ह्या जे आणलेला भूत, त्याच काळामध्ये मित्रांनो त्यांनी किंमत बी तशी मोजली होती, म्हणजे 3 लाख ते 2 लाख रुपये त्यांनी किंमत मोजली होती. ते झाले श्रीमंती मित्रांनो, पण जसं जसं ह्याची कालावधी संपत जातं, कालावधी संपून जात असते, तसं तसं मित्रांनो ते तुम्हाला बर्बाद करण्याचे लक्षणं पण घेऊन येत असतं. काही लोक म्हणतात दादा फक्त आम्ही श्रीमंती झालो म्हणजे आता भूत आहे आमच्याकडं, बायंगी चेडा आहे आमच्याकडं, आम्हाला कुणी केसाला धक्का लावू शकत नाही. मित्रांनो शेवटी तुम्ही काळे हात करताय, आता ते शेजाऱ्याचा आणून देत असेल, बाहेरच्यांचा आणून देत असेल, शेवटी ते दुसऱ्यांचं लुबाडून तुम्हाला आणून देत असतं. म्हणून ते कधी देवऋषी त्यांनी केला, जर शेजारवाल्याने मोठा देवऋषी पकडला, देवाच्या वाऱ्या केल्या, देवाच्या केटा केल्या, तर मित्रांनो ह्याचं नुकसान तुम्हाला पण भोगावं लागतं. जेव्हा ते शक्ती तुमच्याकडे नसती त्या टायमाला मग तुमच्या घरामध्ये मातीही राहत नाही. जिथं आपण 50% श्रीमंत असतो तिथं मात्र 0% भिकारी होऊन बसतात. कारण मित्रांनो आजकाल प्रत्येक जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक देवाधर्माच्या वाऱ्या करतं, पूजा करतं, अर्चना करतं. कारण जसं मित्रांनो किस्मतमध्ये लिहिलेलं असतं तेच माणसाने घेतलं पाहिजे, विनाकारण कुठलंही काही आणून जमत नाही. त्याची किंमत ही तुम्हाला कळली मित्रांनो, त्याची किंमत 2 लाखपासून ते 1 लाखपर्यंत ओरिजिनल किंमत आहे. हे फक्त कोकण भागातले 3% असेच लोक आहेत ते देतात मित्रांनो, बाकी सगळं डुप्लिकेट आहे. चेड्याला बायंगी चेड्याला कसं सिद्ध करायचं हे तुम्हाला मी सांगतो. मला 5000 पाठवा, 10,000 पाठवा असे लोक काय म्हणतात, तर मित्रांनो हे 100% मधनं 100% हे खोटं आहे. कोणीही कुठलीही विद्या पैशानं देऊ शकत नाही. जे काही लोक पूर्वीचे लोक होते ते विद्या त्यांच्या लेकराबाळाला शिकून गेले व त्यांच्या चेल्याला शिकून गेले, पण तसे ते चेले राहिले नाहीत मित्रांनो, आणि तसे आता त्यांचे लेकरं बाळही राहिलेले नाहीत. म्हणून या चेड्याच्या मागं कुणीही लागू नका, कुठेही कुठल्याही पैशाला बळी पडू नका. ओरिजिनल चेडा हा बायंगी भूत भेटत नाही. जर तुमचं खरंच नसीब असेल, कोकण भागामध्ये कोण ओळखीचा असेल जे व तुम्हाला ओरिजिनल दिल तेच हा तुम्हाला देऊ शकतो, नाहीतर याचे नुकसान भरपूर होतात मित्रांनो. जाताना हे तुमच्या घरामधले कूळ पण ठेवून जात नाहीत. काय काय वेळेस असं पण ऐकलं आहे मित्रांनो की त्यांना लेकरू बाळ न होता त्यांचा वंश संपलेला आहे या उग्र चेड्याच्या नादी लागून मित्रांनो. मित्रांनो ह्या मस्त तुम्हाला हा श्रीमंती बनवू शकतो शेवटी, पण हा काळाच पैसा झाला, त्यांचाही शिवसराफ तुम्हाला लागणार व तुमच्या कर्माचे फळ तुम्हाला भोगावे लागणार आणि हे तुमच्या कर्माचे फळ तुमच्या लेकरा बाळाला पण भोगावं लागणार, हे तुमच्या पिढ्यांना पिढी भोगावं लागणार मित्रांनो. म्हणून कष्टाचं कमवा आणि कष्टानं खावा हेच माझं तुम्हाला सोल्युशन देतो. जर तुम्हाला चेडा गोटा घ्यायचा तर असं शांत स्वरूपाचा देव घ्या, राखणदार शांत स्वरूपाचा घ्या, जेणेकरून तुम्हाला ह्याचं नुकसान झालं नाही पाहिजे, थोडक्यात फायदा झाला पाहिजे. फुलाच्या नंतर फुलाची पाकळी कमवायला शिका, नाहीतर पूर्णपणे फुल जरी घेतलं तर शेवटी फुल पण हे सुकून जात असतं. फुल आहे जोपर्यंत ते स्वच्छ आहे, निर्मल आहे तोपर्यंत ते वास देतो. जर ते मुरपडलं किंवा खराब झालं त्याचा घाण वास येतो, हे तुम्हाला पण माहित आहे. तसं तंत्र मंत्र विद्येमध्ये पण तेच आहे मित्रांनो. जोपर्यंत गुरूंचा हा गुरु शिष्याला चांगली परंपरा शिकवतो तोपर्यंत शिष्याचा वास हे चांगलाच आहे. जेव्हा शिष्य वाईट शिकतो तर शिष्याच्या अंगातून घाण वास मात्र येतोच, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो बायंगी विषयी तुम्हाला संपूर्ण माहिती झाली. आता ह्याची पूजा कशी करायची, जेव्हा तुम्ही ही चेडा समजा कुठला तरी एका तंत्र मार्गातला असेल, कोकण भागातला तुम्हाला हा चेडा दिला असेल तर हा चेडा देतात तर कसं मित्रांनो, एक लाल कपडा असतो, लाल कपड्यात बांधून तुम्हाला ते सिद्ध करून त्याच्यात भूत टाकून तुम्हाला एका नारळाच्या स्वरूपात दिलं जातं. काय वेळेस 2 दगड दिले जातात आणि थोडासा उडीद व किंवा भस्म म्हणजे स्मशानाची थोडी राखी टाकून ते बांधून तुम्हाला देतात. काय काय वेळेस मित्रांनो पूर्णपणे नारळ हा ब्लॅक कलरचा करून तुम्हाला देऊ शकतात, त्याला बायंगी चेडा हे म्हणून ते तुम्हाला देऊ शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो फक्त अक्काच्या अक्का नारळ असाच तुम्हाला दिला जातो, पूजा करा म्हणून सांगितलं जातं आणि वर्षाला काय असेल त्याचे मानपान द्या म्हणून सांगितलं जातं. तर मित्रांनो काय करू तुम्हाला असंही लोक तुम्हाला देऊ शकतात, पण ओरिजिनल कसं देतात तर मित्रांनो ओरिजिनल काळ्या कपड्यात तुम्हाला एक नारळ देतात, त्याला काय असेल ते गावचा भंडारा लावून देतात व थोडा काळा बुका टाकून देतात तुम्हाला. हे ओरिजिनल चेडा म्हणजे ओरिजिनल वाघ्या भूत ह्याला म्हणलं जातं. मित्रांनो माझं म्हणणं तर हेच आहे की तुम्ही असल्या कुठल्याही नादी लागू नका व असल्या कोणालाही बळी पडू नका. पैसा व्यर्थ आहे, बाकी काही नाही. पहिल्यापासूनच चालत होतं, जसं की चकवा म्हणा, मार्की म्हणा, चेडा म्हणा, भूत म्हणा, हे पहिला ओरिजिनल लोक द्यायचे, पण ते आता पिढ्याने पिढ्या राहिलेल्या नाहीत मित्रांनो. कारण हा विद्या पुढच्याला शिकू नये म्हणून काय काय गुरुवर्यांचं अचानक मरण आलेलं आहे. जर सगळ्यांना शिकवत हिंडला असतं तर लोक काय काय नुकसान करतात. प्रत्येक पाची बोटं सारखी नसतात. जर मी चांगला विचार करत असेल तर तुझी कालावधीपर्यंत तुझी तेवढीच किंमत. जर कुणीतरी ते विद्या शिकून काही वेळेस वाईट पण करू शकतो, म्हणून ते विद्या काय वेळेस गुपित झालेले आहे मित्रांनो. हे काही लोकांपर्यंतच विद्या गेली, बाकीच्यापर्यंत ही विद्या पोचली नाही. कारण मित्रांनो देवाला हे सगळं कळतं की तुम्ही पुढे चालून काय करसाल हे मात्र लक्षात ठेवा, म्हणून हे गुपितच विद्या राहिली मित्रांनो. आता हे बायंगी चेडाविषयी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे, याला सिद्धी करण्याचे तुम्हाला छोटासा उपाय सांगणार आहे. पण हा उपाय सांगण्यापूर्वी मित्रांनो गुरुच्या मार्गदर्शनाखालीच हा उपाय करावा. कारण मला जे वरीलधाऱ्या माणसांनी म्हणा किंवा कोकण भागातल्या काही लोकांनी मला ही विद्या सांगितली आहे, मी ही स्वतः विद्या कधी सिद्ध केलेली नाही आहे, म्हणून माझं ऐकून कुणीही करू नका. जर तुम्हाला पटत असेल तर करा आणि योग्य मार्गदर्शनाखाली करा आणि गुरुच्या सांगण्यावरून गुरुला बोलून हा विद्या करा, त्याच्याशिवाय ही विद्या करू नका. हीच तुम्हाला माझी नम्र विनंती आहे. तर मित्रांनो ह्याची विद्या तुम्हाला मंत्र मी सांगतो, हे मंत्र तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कारण शोध अस्तित्वाचं हे चॅनल मित्रांनो काहीतरी नवीन घेऊन येत असतं, तुम्हाला खरी माहिती सांगण्याचं हे कार्य करत असतं. आणि कोणाला काही शंका असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबरही दिलेला आहे, अटी दिलेल्या आहेत, तुम्ही अटी वाचून किंवा नंबरवर मला कॉल करू शकता. जोपर्यंत तुमचा स्क्रीनशॉट येत नाही तोपर्यंत तुम्हाला टायमिंग दिले जाणार नाही, वेळ दिले जाणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. बायंगी तुम्हाला ज्या प्रकारे फायदा करून देतो त्यामुळे लोभी बनतात, लोभी बनतात आणि त्याला कबूल केलेल्या वेळी त्याला सोडायला तुम्हाला जीव नकोसा होतो आणि बहुतेक वेळा तुम्हाला त्याला सोडायचा कालावधी बदलून जातो व तुम्ही विसरून देखील जाता. मित्रांनो अशा वेळी जर तुम्हाला सोडला नाही तर तो तुमच्यासाठी जीव घेणे ठरू शकतो. अमावस्याला किंवा पौर्णिमेला रात्री शमशानात जाऊन पकडून आणतात.
ही बायंगी नारळामध्ये धरून आणतात. याचा विधी लिहून घरामध्ये तिचे मुख्य दरवाजे व स्थापना केली जाते, व्यवस्था पूजा केली जाते. पण अमावस्या व पौर्णिमाला दिवशी रात्री 12 वाजल्यानंतर नग्न अवस्थेत पूजा करून नैवेद्य दाखवावा लागतो. ही बायंगी ज्याने आणली असेल त्याच्या घरच्या सगळा आकर्षक होतो जातो. अचानक धंदा बरकतीला लागतो अथवा कोर्ट कसेस वगैरे तुम्हाला नाहीसे होऊन जातात. मित्रांनो, जर हे तुम्हाला सिद्ध करायचे असेल तर तुम्हाला प्रथम हे विद्या म्हणजे अघोरी विद्याची तुम्हाला दीक्षा घ्यावी लागेल. जेव्हा तुम्ही अघोरीची दीक्षा घेताय त्या टायमाला तुम्हाला रात्री 12 वाजता अमावस्या दिवशी रात्री 12 वाजता स्मशानात बसावं लागतं. स्मशानात बसल्यानंतर काही सामान असतं, काही साहित्य असतं, ते गुरु तुम्हाला सांगतील मित्रांनो. जेव्हा तुम्ही ते दीक्षा घेतल्यानंतर एक भटक्या आत्मा असतो ज्याच्या नवसा कधीही पूर्ण झाले नसतात, तो अर्ध विच्छिन्न मेलेला असतो. असाचा आत्मा त्या नारळामध्ये कैद करावा लागतो. काही विधी असते, गुरु ते तुम्हाला शिकवतात की आत्मा कसा कैद करायचा. त्याच्यानंतर त्या आत्मा कैद केल्यानंतर त्याला मानपान दिला जातो, त्याला भोग दिला जातो, त्या त्याच वेळी लगेच त्याला भोग दिला जातो आणि त्याला ते काम सांगितलं जातं. जर त्याचा हाकार आला तो नारळ उलटा पलटा होतो व त्या नारळामध्ये काहीतरी चमत्कारी शक्ती आहे, दुर्लभ ते दिसून येतात गुरुला, तेव्हा ते सक्सेसफुल झालं म्हणायचं. जेव्हा ते नैवेद्य कमी होतं तेव्हा त्यानं ते मानून घेतलं म्हणायचं. मग ते तुमचे कार्य करतो आणि जसं म्हणाल तसं ते तुमच्या कार्याला धावून येतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला बायंगी सिद्ध करायची असेल तर तुम्हाला अघोरी दीक्षा घ्यावी लागेल. स्मशानात रात्री रात्री 12 वाजता नग्न पूजा त्याची पूजा करावी लागेल आणि तुम्हाला त्याच्यासाठी अघोरी पंथाचा गुरु करावा लागेल. मित्रांनो, जर मी तुम्हाला अशी विद्या जर यूट्यूबवर सांगितली किंवा व्हिडिओवर वेगळा विचार करून काहीतरी त्या लोकांना होईल म्हणून मी हे अर्ध निम्मच तुम्हाला सांगतोय, पूर्ण तुम्हाला काही सांगणार नाही मित्रांनो, त्याच्याविषयी मला माफी असावी मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्हाला हे सिद्धच करायचे असेल तर तुम्ही अघोरी दीक्षा करू शकता. आणि थोडक्यात मी तुम्हाला काय समजेल उमजेल असं विधीही सांगितले आहे मित्रांनो. आणि त्याचे मंत्र काय असतात मित्रांनो हे बी तुम्हाला मी सांगणार आहे, ते बी दुसऱ्या नेक्स्ट टॉपिकला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. जरी कोणाला काय समस्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आणि अटी दिलेले आहेत, कधीही मला तुम्ही फोन करू शकता. जेव्हा तुमचा स्क्रीनशॉट येईल त्या टायमाला मी तुम्हाला त्या टायमाला वेळ दिली जाईल, त्या वेळेमध्ये मला तुम्ही कॉल करू शकता. पण तुम्हाला हात जोडून कळकळची विनंती आहे मित्रांनो, अशा कुठल्याही चेड्याच्या मागं लागू नका, असल्या वाघ्या भूताच्या कुठल्याही मागं लागू नका, हीच माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. थोडक्यात जेवढी मला माहिती प्राप्त झाली व थोडक्यात जेवढं मला अनुभव आले तेवढा अनुभव माझा मी शेअर केलेले आहेत आणि ही खरी माहिती म्हणून मी तुम्हाला हे सांगत आहे मित्रांनो. जर ह्याची विधी करायची असेल तर थोडक्यात विधी मी तुम्हाला सांगितली मित्रांनो, पण जो तुम्हाला ट्रेन करू शकतो, जर तुम्ही स्वतःहून त्याला सिद्ध करायचं असेल तर तुम्हाला हे अघोरी पंथातला जेणेकरून ह्यांना सिद्ध्या प्राप्त झाली पाहिजे, त्याला पूर्णपणे तो सिद्ध माणूस असला पाहिजे, असाच अघोरी पकडा. बाजारामध्ये प्रत्येक अघोरी हा अघोरी राहिलेला नाही, आता फक्त धंदा करण्याचं एक मशीन झालेलं आहे देवऋषीपणा, हे मात्र लक्षात ठेवा. वेगळा <clears throat> त्याचा अनुभव पाहिजे, अघोरीला ह्या गोष्टी सगळ्या माहीत पाहिजे, असाच अघोरी पकडून त्याच्याकडे दीक्षा घ्यावी. नंतरचे बाकीचे उपाय तेच तुम्हाला सांगतील. आणि कुणीही माझ्या बायंगीविषयी जर कोणाला काही शंका जरी असेल तर सगळा मी व्हिडिओमध्येच मी आता सगळं काही खुल्लं सांगितलेलं आहे तुम्हाला. तर बायंगीविषयी मला कुणीही कॉल करू नका. हा, काही लोक बायंगी चेडा देतात, बागे भूत देतात, त्यांचे नंबर माझ्याकडे आहेत, पण मी तुम्हाला ही देऊ शकणार नाही, कारण त्याच्यासाठी मला कधीही तुम्ही फोन लावू नका, त्यासाठी पैसेही नका पाठवू. धन्यवाद. जय काळेश्वरी, जय दावजी मालक. जय राजा उदे उदे, सदानंदीचं उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. जर व्हिडिओ आवडलाच तर लाईक पण करा, मित्रांना शेअरही करा. धन्यवाद.